चालू केलं का तुम्ही?
नाही, त्याला माईक आहे खाली.
इथं का? बरं, राहू दे.
नमस्कार मित्रांनो, आज 22 डिसेंबर, 22 डिसेंबर आहे ना?
हां.
आपण बारामतीमध्ये आलेलो आहोत. सरांचं नाव काय?
LB Kunjar.
LB Kunjar. तर बऱ्याच भागामध्ये आपण पॉईंट देत असतो. मागच्या दुष्काळी भागामध्ये असतील, म्हणजे दुष्काळामध्ये आपण सतत नाशिक असेल किंवा सातारा, सांगली असेल, कर्नाटक असेल, या भागामध्ये फिरत असतो. तर दुर्दैवाने काही ठिकाणी अपयश सुद्धा आपल्याला येतं. परंतु मी सरासरी आता हे काम करण्याचं कमी केलं आहे, कारण घरच्या जबाबदाऱ्या आणि काही ठिकाणी जर पॉईंट फेल गेला तर त्या शेतकऱ्याची बरीच नाराजी असते, कारण गरीब परिस्थिती असते. महत्त्वाचं सांगायचं झालं शेतकरी बांधवांची, त्यामुळे नाराजी सुद्धा होते आणि त्या गोष्टीचं खूप दुःख होतं माणसाला. मग 10 लोकांचं चांगलं होत असताना 2 लोकांचं जर खराब होत असेल, 2 शेतकऱ्याचं, तर ते खापर आपल्या डोक्यावर फुटायला नको. या अगोदर सुद्धा आपण 5 दिवस live मराठवाड्यामध्ये केले होते आणि आज सुद्धा live पॉईंट चालू आहेत, परंतु live आपल्याला दाखवले नाही, कारण मी कुठेही live राहत नाही हे मी आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे. आपण पॉईंट नंतर तिथं आपल्याला किती फूट घ्यायचा किती ते आपली मर्जी आहे. शेवटी सगळं देणं हे परमेश्वराच्या हातात आहे. आज सुद्धा सरांच्या पॉईंटला किती पाणी लागलं ते सांग. फुल ड्राय भाग आहे आणि त्यांचा विचार करायचा झाला, माझ्या भागातले शेतकऱ्यांना सांगायचं झालं तर जे काही 100-125 एकरावाले शेतकरी आहेत की खूप श्रीमंत समजतात आपल्या भागामध्ये, तर ते सांगितलं तर तुम्हाला चक्कर येईल, ते काय सांगणार नाही आपण.
बोला तर सरांचं इथं पाण्याचं.
डोंगर माथ्यामध्ये बटाटे साहेबांनी जो पॉईंट दिलेला आहे, याच्या अगोदर एक पॉईंटवर गाडी चालू आहे, तिथं 1.5-2 इंच पाणी लागलेलं आहे. म्हणजे त्यांच्या हाताला यश आहे असं दिसून येत आहे.
आता इथल्या पॉइंटला तुम्ही सांगा.
आता इथला पॉईंट कंटिन्यू येऊन असणार आहे, परंतु सरांचे बोरवेल मी पाहिले, तिकडे दाखव थोडं. तिकडे बघा, शेततळ सुद्धा त्यांनी स्वतः तयार केलंय आणि एक शेततलाव सुद्धा बांधलेला आहे स्वतः.
एका एका जागेवर आठ आठ. आता या पॉइंटला जे पाहिजे
आणि तिथं 10-10 फुटामध्ये 5-5 7-7 पॉईंट आहेत एका एका जागेवर केलेले. तुम्हाला परिस्थिती मी जाताना दाखवणार आहे आणि या पॉईंटचा सुद्धा रिझल्ट आपल्याला गाडी लागल्यानंतर किंवा पाणी लागल्यानंतर दाखवणार आहे. काय जी परिस्थिती असेल ती तुम्हाला एकदा live
तरी अंदाज सांगून ठेवा.
तरी एक अंदाज या पॉईंटला 250 फुटापर्यंत 2-2.5 इंच पाणी किंवा 300 फुटापर्यंत त्यापेक्षा जास्त 5 इंच सुद्धा लागू शकतं. जे काय आपल्या प्रारब्धाने लागेल, 1-1.5 इंच लागेल किंवा 5 इंच लागेल किंवा 7 इंच लागेल, परंतु त्यापेक्षा टॉपचा पॉईंट आहे.
काय लागेल ते लागेल.
ठीक आहे.
जी जी.
चला, नाही live राहू दे तसंच. चला.
बॅग घ्या गाडीत आता, घ्या आपलं डायरेक्ट गाडीत बसा, तिकडचा live टाक.
हो.
साहेब येते सगळे.
नाही, हे राहू देऊन चालू, तिथं जाऊ आपण.
हा जाऊ की.
गाडी चालू पण
गाडी वळवा आता.
आता हे दादा गायकवाड आहेत. कधीपासून फिरतोय हे क्षेत्र आपण?
सकाळपासनं
इथं 200 एकर क्षेत्र आहे.
सकाळपासून फिरतोय. आता किती वाजले? 2:30 वाजले. सकाळी 9 वाजल्यापासून फिरतोय.
हे बघा, पूर्ण ड्राय भाग आहे. म्हणजे बारामतीमध्ये पाणी आहे तुम्हाला माहीत आहे, परंतु सगळ्या भागामध्ये नसतं.
हे कोणतं कोणतं गाव आहे हे? कारखेल, कारखेल.
त्या बोर जाऊन जाईल ना गाडी आपली?
डोंगर माथा आहे, डोंगर.
त्या बोर जाऊन जाईल ना?
रस्ता असा रस्ता रस्ता.
कारखेल, कारखेल मध्ये आलो म्हणा.
कारखिलमध्ये आहे आपलं बारामतीमध्ये
हा, बारामती कारखेल गाव.
कारखिल गाव. या आधीचे सुद्धा कराटीमध्ये आपण 2 पॉईंट दिलेले आहेत ड्राय भागामध्येच, ते सुद्धा सक्सेस झालेले आहेत.
सक्सेस.
सक्सेस जातो तुम्ही.
बरं का.
चला आता क्षेत्र तुम्हाला गाडीतून फिरून दाखवतो थोडं काय काय परिस्थिती आहे.
हो देवा. जे 300 300 400 400 फूट बोर एकाच जागेवर झालेले आहेत, 10-10 बोर.
आणि 400 नाही, 700-700 फूट आहेत, 600-700 फूट.
हा, 700, हा 600 फूट.
मला पण दाखवा जरा तुम्ही.
दाखवतो. हे आमचे ड्रायव्हर आहेत, म्हणजे गाडी मालक आहेत, ड्रायव्हर नाही, नाही ड्रायव्हर नाही.
ड्रायव्हर होतो, ड्रायव्हर. मालक नाही झालो अजून.
इकडली डोंगराची परिस्थिती बघा.
तो एका रानातून इकडे वर.
तुम्ही सांगायचं ना, आम्ही ऐकलंच नाही.
आता सध्या 1.5-2 इंच पाणी लागलंय पॉईंटला, तिकडे पॉईंटकडे चाललो आपण.
साहेब,
हा,
घ्यायचं गाडी.
ते झालं ना.
ते नाहीत बसणार आपल्या गाडीत, त्याची मोठी गाडी आहे. हो, त्याला पुढं हो द्या ना. चल मी पैदल जातो थोडं.
नाही नाही, आता याच्यातून घेत चला.
तू शेअर कर बरं तुझ्या लिंक मध्ये स्टेटसला
काय काय
लिंक.
मध्ये स्टॉप करा ना थोडं.
नाही, स्टॉप नाही, लाईव्ह स्टॉप नाही करता येत. मग दुसरा हे चालू होते, तेवढं एकदा दाखवून देऊ तिकडं, लाईनी चेक करून येऊ तिकडल्या पॉईंटच्या. गाडीत तिकडं पलीकडे आहे का?
गाडी पलीकडे.
हो, लय लंबी या गाडीत बसा ना मग तिथं रोख.
तुम्ही चला पुढे, मी येतो मग.
हो, या गाडीत बसा ना साहेब.
चला चला
सोडत राहा ना गाडी.
तुम्ही काय करा आता इथं यायचं होतं म्हणून म्हटलं होतं थांबा
बैस या गाडी, या गाडी
नाही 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 नाही,
साहेब.
नाही नाही, या गाडीत बसा ना तिथं रोख.
तिथवर बसा ना या गाडीत.
नाही नाही, त्यांना जाऊ दे.
तुम्ही जा आता.
बर
पॉइंटला जाऊ, गाडी बोलवा.
चला.
काय होय ना, म्हणजे लाईनी चेक करा द्या, कट झालेत का नाही पहिल्या.
गाडी बोलवा ना.
मग गाडी आली त्यांची.
आता आपली इकडूनच जाणार ना गाडी? होय, इकडून जाते.
नाही नाही,
तिकडून जाणार गाडीपर्यंत नाही.
नको नको, तुम्हाला हे होईल.
बसा बसा,
गाडी दबन खाली नको, गाडीचा
नाही नाही नाही
दबत नाही ना एवढं काय.
गोठाळा होईल,
नाही बसा ना
नाही का?
थांबा मांग इथं बसा,
तुम्ही, तिथवर बसा.
बसा, ते गाडीपर्यंत आम्ही येतो तिथपर्यंत.
हा गाडीपर्यंत.
बसा का
गाडी दबली जाईल खाली हो.
नाही दबत, चला बसा बसा, आत बसा तुम्ही.
नाही तर बसा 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 तुम्ही बसा.
दोन्हीकडचा माल आहे ना, तिथं कडाला टाकावा स्लोपला. तो हा माल हा माल हा स्लोपला म्हणजे साधवायला असं.
चला.
थोडस वाकडे आहे ते सरळ करून.
हा, पण माल इकडचा न्यावा.
काच खाली करे मांगाला. पैदल जाल तर अर्ध एक तास लागायचा आपल्याला तिकडं.
एक तास लागायचा एवढं 200 एकर मारलं का हो फिरायचं आपण.
वेळ कोपऱ्यावर ही नाही दबत एवढी.
अजून गेलाच नाही तुम्ही तिकडं.
शेवटच्या कोपऱ्यावर गेलोच नाही तिकडे.
हा,
सगळं डाळिंब लावलेली आहे.
डाळिंब शेती आहे सगळी
डाळिंब शेती लावली साहेबांनी सगळं.
तुमची. एवढी दगदग करायची बिन बाबा, कमाल आहे.
दम नाही निघत घरी.
माझं वय आता 75 आहे.
कष्ट करणाऱ्याला दम नाही निघत घरी.
इथं बोरची गाडी चालू आहे एक. रस्त्यांना आहे ना साहेब, थोडं मधून असं शेण्या टाकून स्लोप करून घ्यायचं थोडं रोलिंग करून.
हो, करायचं. करायचं.
सगळं घरचं साहित्य आहे ना, मशिनरी सगळं केलं हे पुरुष
तो गाडीवाला गेलाय का? दुसरी गाडी आली तुम्ही बोरची?
हे काय इथं चालू आहे?
इथं उभा होता तर बाबा
ते तो म्हणला मला 800 फुटाची खोली केली आहे. तुम्ही काय म्हणला 800 फूट, मग आता मला ते 300 फुटाचं लावू नका का, मी येतच नव्हतो. पण मग बोर करण्यापेक्षा त्याला म्हणलं बाजूला घेऊन टाक.
म्हणजे
मग हा दुसरा आलाय का?
कोणता?
इथं एक गाडी बोरची गाडी चालू.
हा, ही दुसरी आहे.
हा,
ते म्हणला रिबोर केला तर
आणि ती आपली
मग अंदाजे लावला काय तू?
लाईन आड, हा लाईन अडकन. म्हणलं मार मग पलीकडं.
नाही नाही, अंदाजे कशाला लावला?
अंदाज
इथला बस झाला म्हणा, त्याला काढून इकडे मारून दे.
ह्या आता आता पण हे केलं ना,
याच्यावर लागणार म्हणा.
तो पण
त्याच्यावर लावून द्या ना आता,
हो हो
500 का मारला म्हणा.
त्याला बंद कर म्हणा.
हो,
हा किती मारायचा?
हा हा 400 450 करू.
नाही नाही, बघतो ना त्याला, तो लय येड्यावानी करतोय.
हा तो सरकारने प्रत्येकाचा
गाडी गाडी
आहे का गर्व काय लोकांना?
नाही विनाकारण बोर लाव. आता इथं एक अंदाजे बोर लावलाय साहेबांनी, कारण आम्हाला दुसरा पॉईंट काढायला टाइम लागला.
मग
दोन गाड्या आहेत बोरच्या.
पॉईंट किती झाले आपण?
ए इकून जायचं होतं आपल्याला, ते बोर दाखवायचे होते डबरातले. गेलं ते उकलं
इकडे आहे ना,
कोणते
या बोरजवळ थांब. हा इथंच आहेत पुढं.
इथंच पुढे चला. तिथे किती बोर आहेत ती काय डारमा बशी उभी का गाडी.
पोटाला किती
एका जागेवर किती बोर मारले बघ.
ठीक आहे,
नका काही.
हे इथं एक अंदाजे चालू आहे, कारण आम्हाला दुसरा पॉईंट काढायला तिथं एक पॉईंट आहे पहिला.
साहेबांना त्याच्या आडेल एक बोर इथं एक त्यांचा तो 300 फूट फेल आहे. घे पुढे, घे पुढे. या जनरेटर पशी
हे हे वरी, हे वरी.
थांबा, दाखवून देऊ द्या live मध्ये एकदा.
झूम करा बरं का.
थांब ना, थांब ना.
वर हा, वर जा, वर जा, वर जा, वर वर जा, वर जा.
तुम्हाला जाऊ दे 2 मिनिटं गती लावलं ना, सगळं रस्त्यावर झालं.
बोर माझा किती तिथे एक वर एक त्याच्या पडायला एक.
चलन गायकवाड. हा अहो, आपलं ते ब्लूटूथ त्याच्याकडेच राहिलं, ब्लूटूथ बंद करावं लागेल.
हे हे कॅप्चर करा फक्त. होय. पटकन करा.
मित्रांनो, इथं एक अंदाजे बोर लावलेला आहे. त्यांनी उशीर झाला आम्हाला दुसरा पॉईंट काढायला. दोन बोर गाड्या आहेत त्यांच्या क्षेत्रात बोलवलेल्या. आता दुसऱ्या बोरला ज्याला पाणी लागलं, आपण सकाळी दिला होता, पहिली लाईन 80 फुटाला आणि दुसरी 130 फुटाला, म्हणजे आतापर्यंत झालेले बोरवेल हे 300 फुटापर्यंत सरासरी पाणी लागलेलं आहे.
हो, इथे या, इथे या, इथे या. वर या.
आता ही बोरं पाहू शकता तुम्ही कशा कंडिशनमध्ये केलेली आहेत. आता यातले तीन जे बोर पॉईंट आहेत ते एकाच लाईनवर आहेत. एक, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच, हा सहा, हा सात, हा आठ, म्हणजे 8 बोरवेल झालेत आणि त्या गाडीजवळ एक नववा आहे.
मागचं एक, त्याच्या मागचं एक आहे. मागचं एक.
हे 10 आणि हा इथं एक 1.25 इंच चालतो 11.
वर एक आहे बरं का तिकडे. हो, वर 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 इथे वर एक मारला.
हा इथं एक बाजूला आहे 12वा, म्हणजे वरतीच आहे या टेकड्यावर.
झेंड्यापाशी, झेंड्यापाशी बघ वर वर वर.
तो झेंडा जो दिसतोय तुम्हाला तिथं. आता तिकडे सुद्धा 5-6 आहेत एकाच ठिकाणी, आणि असे आजूबाजूला कित्येक असतील.
हे किती फूट मारले ते? किती फूट मारले ते? हे किती किती फूट झाले ती एका जागेवरचे?
हे 650 पर्यंत मारलेले आहेत.
म्हणजे हे पानाड्याने जे दिल्यात बोर, हे सगळं लाईन न चेक करता, पानाड्याने न देत लाईन न चेक करता एकाच लाईनीवरती एवढं 2-3 बोर झालेत.
हे दादा गायकवाड आहेत आमचे.
हे तर मोकारच मारल्यात.
आता पहिली या पॉईंटला लाईन येते ही, आणि इथून परत त्या पॉईंटला जाते ज्याच्यात पंप आहे, त्यानंतर त्या पॉईंटला जाते. म्हणजे हा पॉईंट चालू केल्यानंतर हे पॉईंट बंद पडतात. म्हणजे एकाच ठिकाणी असं दिलं तरी कसं काय एकाच लाईनवरती. हा सुद्धा आपण चेक करताना व्यवस्थित चेक करा, जेणेकरून असे नुकसान विनाकारण होणार नाही शेतकऱ्याची.
एवढं एवढं बघा शेतकऱ्याची काय होतंय ना, पैसा आहे आणि हा किती 300.
आणि तुमचं डेअरिंग असावं लागतं बोर पॉईंट घेताना. आता इथं त्यांचं 7000 फूट जाण्याची तयारी होती, परंतु आपण सांगितलं होतं 250 फुटाच्या खाली पॉईंट न्यायचा नाही, कारण तिथं तेवढं खोलवर पाणी नव्हतं. चला
चला शरदराव पुढे चला.
त्या शेड जाऊन पाणी घेऊ आपल्याला. ज्यांना आपलं प्रारब्ध म्हणजे नशीब आजमावायचं आहे त्यांनीच आपल्याला बोलवायचं का.
हा.
इकडं मोठी डाळिंब आहेत थोडी.
या शेड पाशी बी तिथं बी उतरून दाखवू ना आपण थोडस. तिथं 4-5 पॉईंट
सगळं डाळिंब लागवड झालेली आहे. अजून बरंच क्षेत्र त्यांचं डेव्हलपिंग मध्ये चालू आहे. आता हे बघा,
या शेड पाशी पडेल म्हणून 4-5 पॉईंट चालू आहेत, म्हणजे एकाच जागेवर 4-5 मारलेत.
इथं थांबून शेड जवळ तिकडे जायच्या आधी
पॉईंट दाखवतो ना तुम्हाला.
इथलं इथलं
हे काय पॉईंट ते फेल आहे.
इथं पण आहे माग एक फेल.
ते एका जागेत ते चार आहेत, 5 फुटाच्या आत आहेत पुन्हा.
उतरून दाखवू दे ना एकदा, उतरून दाखवू दे एकदा.
हे वर घे, वर घ्या, घ्या काना काना काना. बस बस
बोरवाला काय येडं येते तिथं लावून दिला बोर, तिथं गाडी आली तिथं.
बस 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 बस. त्याला काय तिथं फुटायचं, पैसे घ्यायचे.
आता का म्हणून संपलं.
शेड बसला घे पुढचा.
हे आता शेड आहे त्यांचं शेतातलं.
इथलं घेऊ बाई. होय, हा एक
हा एक इकडं पॉईंट आहे, इथं एक आहे. म्हणजे या 4 पॉईंट मधला डिस्टन्स बघा, 6 फूट 6 फूट असेल, 6 फूट 6-6 फुटाच्या डिस्टन्सने पॉईंट मारले 4,
6 फूट आणि फक्त हेच चालू आहे. याला एक 1.25 इंच पाणी चालू आहे, 1 इंच चालू, एवढी एकच लाईन चालू आहे फक्त.
1 इंच चालतो तो.
बाकीचे हे असेच मारले 250 300 300.
चला त्याच्या लाईन तुटल्या का पाहू आपण पूर्ण.
पाणी प्यायला ना तुम्हाला? स्टॉप करून पाणी प्या ना.
स्टॉप नाही करतायत ते. चला
हाय.
अरे चाल ना तिकडे ते झाला असं.
पाणी प्यायचं नाही का?
हो घे पाणी घे. हे शरद हिवाळे.
पाणी पिऊ नका मला काय काय आहे. तिकडे मोठी बॉटल आहे,
नाही, वर उचला त्यांना एक बंद झालं.
अरे खालून घे डायरेक्ट उचलून.
तिकडे कुठं गावलं का?
सापडले
खाली 2 पॉईंट निघले तिकडे.
मोठी बॉटल आहे ना
आता इथं ते ना अंदाजे दिली टेकून गाडी, ते उशीर झाला तिकडे.
आता काय
<laughs>
ते फुकटच चाललं जोडा ना.
तिथे घ्या म्हणा खाली. तीच गाडी तिकडे काढून लावा ना.
काय करा, काय हे झालं का नाही घेऊन जा वर खाली जाऊन द्या त्याला.
बस बस त्यांना सांगतो फोन करून.
गाडीत जावा. हां, हाय तर म्हणा माझ्यापाशी 20 रुपये.
चला काय वाटते रिकामा बोर खाली गेला तर मग रिकाम खाली खालून फायदा नाही.
चला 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 चला.
ते नारळ घ्या.
मला काय नाही, इथून दाखवा ना आपली गाडी पॉईंट लावलेलं कुठे ती.
ती गाडी पॉईंटला लागलेली आहे. आता तिकडे जाऊ पॉईंटकडे आपण.
पहिला पॉईंट काढून दिलता.
पहिला सुरुवातीचा पॉईंट काढलेला.
मारा दिवस दिवस कुठं मारला होता? कांद्याचं रोप तयार केलं आहे नाही इतक्या खडकावर.
माग फेल गेलेलं बोर आहे.
कोणता?
लांब आहे.
हा लय मोठे आहेत, फेल जाईल तसे. बारामतीमध्ये आहे. कोणता भाग आहे? ड्राय भाग आहे पूर्ण. म्हणजे बारामतीमध्ये तुम्ही समजत असाल पाणी खूप आहे, परंतु सगळ्याच भागात नसतं. कोणता भाग आहे हो?
ड्राय भाग आहे.
चिकनचं गावाचं नाव काय ना?
इथं झाडं सुद्धा हिरवी दिसत नाहीत तुम्हाला. कराटीजवळ काय गाव आहे?
कारकड.
कारखेल, कारखेल,
कारखेडमध्ये आहे बारामती. कारखेड, कारखिल.
कारखिल. हा, कारखेल, कारखेल.
अपेक्षा आहे की सर्वांनी व्हिडिओ शेअर करा. एक मानसिक समजून घेतलं पाहिजे.
सांगा ते जवळजवळ मारलेली एक एक बोर.
700.
कुठला 700 ते आता साहेब आले की सांगतील शेतावाले.
काही 500, काही 600, काही 700.
हे बघा आता तिकडून पैदल यायला खूप वेळ झाला असता, त्यामुळे गाडीमध्ये आलो आम्ही. अजून पुढं क्षेत्र आहे, ते अजून डेव्हलपिंगमध्ये आहे त्यांचं. आता इथं अतिशय वर पाणी लागलंय, म्हणजे 80 फुटालाच, 40 फुटाला सुरुवात झाली होती पाण्याला, आणि 80 फुटाला पहिला झरा तुटला, दुसरा 130 फुटाला तुटला.
हा, जिथं ते
आता एखादा पडदा राहिला की नाही ते चेक करणार आहोत आपण, कारण 2.5 इंचीची अपेक्षा होती. पण जे काय लागेल ते त्यांचं, म्हणजे कोरडा जरी गेला तरी आपल्यावर एक श्रद्धा होती.
पुढं घाल ना, पुढं घाल, पुढं घाल अशी. तिथं रिवर्स घेता पुढं घाल, रिवर्स मारता पुढं घाल.
आणि एवढं मोठं डेव्हलपिंगमध्ये जे काही झाडं ते लावतायत त्यामुळं
आम्हाला उतर दे, आम्हाला उतर दे ना.
मी थांबलो, कारण हे रान हिरवगार होईल.
डाळिंबस
ती लाईन किती पडली पहा ना एकदा, तिकडली
गाडी कशी गेली? नाही होणार.
चॉकअप होऊ शकते, चॉकअप होऊ शकते.
हा
तुटले असतील तर बंद करून टाकू दोन्ही बी.
हा, बंद करायचं. गाडी दाखव, गाडी दाखव.
हे काय ते तुम्ही इकडून शॉर्टकट आले काय? इकडून शॉर्टकट आले? हेडफोन साहेबाच्या गळ्यातच आले आपले.
तिथं राहिले का?
मग असे आवाज लाईन चेक करू एकदा, बरोबर आहे.
हा?
ते हातात पकडा.
ते पाणी येईल, पाणी.
एवढं एवढं.
ऐका ना. कुठं चालेल रे मोटर? चांगलं आहे ना पाणी? त्याच्यापेक्षा तिकडे जास्त चालेल.